स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी भेट देऊन सभा घेतली. सभेपूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीबाबत आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली. प्रकाश आंबेडकर यांनी केंद्र सरकारवर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावर टीकेची झोड उठवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताला विश्वगुरू बनवण्याची गडबड लागली आहे, त्यामुळं ते जगभर फिरतायत, मात्र त्यांच्या साथीला एकही देश येऊन उभा राहत नाही. त्याचबरोबर त्यांचं वागणं सर्वांनाच खटकत आहे, असं प्रतिपादन केलं. तसंच अमेरिकेमध्ये मोदी आणि शहा यांच्यावर केसेस सुरू आहेत, त्या ठिकाणी दोघांच्या नावाचा वॉरंट जारी झाला आहे. त्यामुळं आता शहरातल्या मतदारांनी ठरवायचं आहे, सत्ता प्रामाणिक माणसाला द्यायची की आरोपींना, अशा कठोर शब्दात आपली भूमिका प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकारांशी बोलताना मांडली. दरम्यान पंतप्रधान हे आपल्या इगोमुळं लोकांचा विश्वास गमावत आहेत. तसंच मोदींच्या इगोमुळं इतर देशात युद्ध होत आहेत. त्यामुळं मोदींना मतदान म्हणजे युद्धाला आमंत्रण आहे आणि म्हणून मतदारांनी भाजपला मतदान देऊ नये आणि हे जर जनतेनं केलं तरच मोदीचा इगो मोडेल, अशी घणाघाती टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली. त्याचबरोबर MIMचं नेतृत्व बदललेल्या लोकांच्या हातात पाहिजे होतं, ते झालं नाही. त्यामुळं काही ठिकाणी भाजपनं MIMसोबत युती करून आपला डाव साधलाय. म्हणून भारतीय जनता अजून देखील मोदींच्या प्रेमातून बाहेर आलेली नाही आणि या सगळ्यांवर ओवेसी नियंत्रण ठेवू शकत नाही. आणि राज्य सरकारमध्ये भाजप, RSS हेच सरकार चालवत आहेत. बाकी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा फक्त प्यादे म्हणून वापर केला जातोय, अशी देखील त्यांनी टीका केली.